नमस्कार, Sonali'sKitchen आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मस्त असं फोडणीचं वरण कसं करायचंय. मेथड म्हणजे रेसिपी अगदी सोपी आहे, फार इन्ग्रेडियंट्स फार असं साहित्य लागत नाही आहे, त्याच मोजक्या साहित्यामध्ये अगदी मस्त लग्नामध्ये कसं मिळतं मस्त जिरा राईस आणि त्यावरती फोडणीचं वरण एक नंबर चव लागते, तसंच सेम फोडणीचं वरण आज आपण बनवणार आहोत. तर चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा, जेणेकरून आपल्या येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि चला आता फार वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. फोडणीचं वरण बनवण्यासाठी इथे मी एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. याऐवजी मिक्स डाळीसुद्धा वापरू शकता, म्हणजे थोडी मुगाची, थोडी मसुराची आणि तुरीची असं सुद्धा वापरू शकता, किंवा नुसती मुगाची वापरली जर पित्ताचा कोणाला त्रास असेल मुगाची डाळ वापरली तुरीच्या डाळीऐवजी तरीसुद्धा चालेल. आता ही जी डाळ आहे आपल्याला स्वच्छ यामधलं जे पिवळं पाणी आहे ते निघेपर्यंत स्वच्छ दोन ते तीन पाण्याने आपल्याला ही डाळ स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. हे पहा, डाळ आपली इथे स्वच्छ धुवून झालेली आहे. आता आपण एक कुकर घेणार आहोत आणि कुकरमध्ये ही डाळ आपल्याला शिजवून घ्यायची. ह्या हे पहा, कुकर घेतलेला आहे आणि कुकरमध्ये आपण ही डाळ घालून घ्यायची या पद्धतीने. त्यानंतर इथे मी एक वाटी डाळ घेतली होती. एक वाटी म्हणजे मगाशी दाखवल्याप्रमाणे जी वाटी आहे त्याच वाटीने एक वाटी डाळ स्वच्छ धुवून घेतली आणि दोन वाट्या आपल्याला यामध्ये पाणी घालायचे. हे पहा, एक वाटीसाठी मी दोन वाटी पाणी इथे घातलेलं आहे. आता समजा यामध्ये मीठ वगैरे मी इथं काही घालत नाहीये, सगळं एकदमच फोडणीच्या वेळी घालणार आहे. त्यानंतर झाकण लावायचं आणि कुकरच्या आपल्याला तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या. डाळ अशी छान शिजली गेली पाहिजे. हे पहा, इथे कुकरही छान शिट्टी निघालेली आहे. आता आपण बघूयात आपली डाळ इथे पहा मस्त अशी शिजलेली आहे. हटायची सेपरेट हटायची काही गरजच नाही. हे पहा, मस्त शिजलेली आहे आणि दाटसर झाली आहे. इथे वरणही छान शिजलेलं आहे. आता फोडणीसाठी काय काय घेतलंय बघू. दोन कांदे चिरून घेतले, त्यानंतर एक टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर, त्यानंतर कढीपत्ता, दोन मिरच्या, सात ते आठ लसूण पाकळ्या ठेचून घेतल्यात, एक चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी, त्यानंतर अर्धा चमचा हळद, पाव चमचा हिंग आणि चवीनुसार मीठ इथे घेतलेलं आहे. आता काय करायचंय आपल्याला, सगळ्यात अगोदर गॅसवर कढई ठेवायची. कढईमध्ये दोन चमचे आपल्याला तेल घालून घ्यायचे. तेल छान असं गरम होऊ द्यायचे.
हे पहा, दोन चमचे तेल घालून झालंय, तेल गरम झालेलं आहे. आता अर्धा चमचा मोहरी आपण यामध्ये घालायची. मोहरी छान अशी तडतडू द्यायची. मोहरी कच्ची राहिली की वरणामध्ये कसं दाताखाली आली की कडू कडू लागते, त्यामुळे मोहरी कच्ची अजिबात राहता कामा नये. मोहरी इथे तडतडलेली आहे. आता आपण यामध्ये घालूयात एक चमचा आपण इथे जिरं घेतलं होतं ते यामध्ये घालू. जिरं छान फुललेलं आहे. आता का घालूयात थोडासा कढीपत्ता, त्यानंतर ठेचून घेतलेलं लसूण, त्यानंतर कोथिंबीर आणि मिरची इथे घालूयात. छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे पहा, मस्त असा लसणाचा वगैरे किंवा मिरचीचा कोथिंबीरचा फ्लेवर यामध्ये मस्त असा उतरला ना की काय मस्त लागतं वरण. आपण कोथिंबीर थोडीशी का घातली आहे, कारण त्याचा फ्लेवर जो आहे तो मस्त आणि कलरही तसाच राहतो, त्यामुळे थोडीशी फोडणीमध्ये घातलेली आहे. त्यानंतर इथे दोन कांदे आपण घेतले होते चिरून, ते आपण यामध्ये घातलेले आहेत. छान असे परतून झाले की आपल्याला इथे हळद घातलेली आहे. हळदही छान अशी आपल्याला मस्त शिजू द्यायचे. त्यानंतर पाव चमचा मी इथे हिंग घातलेले आहे. त्यानंतर मीठ घालूयात, चवीनुसार मीठ, आणि छान असं आपल्याला पुन्हा एकदा परतून घ्यायचं आहे या पद्धतीने. हे पहा, आपला जो कांदा आहे तो छान असा मऊ शिजला पाहिजे, तोपर्यंत आपल्याला हा परतून घ्यायचा आहे. आपला कांदा सुद्धा इथे छान असा परतलेला आहे. हे पहा, मऊ शिजलेला आहे. आता आपल्याला यामध्येच काय घालायचं आहे, एक टोमॅटो आपण जो बारीक चिरून घेतलेला होता हा यामध्ये घालूयात आणि छान पुन्हा एकदा आपल्याला याला परतून घ्यायचं आहे या पद्धतीने. आपल्याला इथपर्यंत परतायचं आहे की हे छान असं मऊ शिजलं गेलं पाहिजे, म्हणजे आपला जो कांदा आहे किंवा टोमॅटो आहे छान असा मस्त शिजला गेला पाहिजे. त्यानंतर आपण ही शिजवलेली डाळ आहे ही यामध्ये घालूयात. हे पहा, आणि थोडंसं पाणी घालूयात, गरम करून थोडंसं पाणी यामध्ये यामध्ये घालू. त्यानंतर उकळी आलेली आहे आणि इथे आपले फोडणीचं वरण तयार झालंय. थोडीशी कोथिंबीर यावरती घालायची आणि काय वाट बघताय, पटकन खायला घ्यायचंय. वा, काय सुगंध सुटलेला आहे.
तर मंडळी, कशी वाटली रेसिपी? मस्त वाटली की नाही? ओ असणारच, फोडणीचं वरण एवढं भारी झालं म्हणून सांगू, सुगंध तर अख्ख्या घरभर पसरलेला आहे. सेम तुम्ही रेसिपी आजच्या आज ट्राय करायची आणि मला सांगायची बरं का कमेंट करून कशी झालेली आहे. त्याचप्रमाणे आपल्या इतरही व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतच आहे, त्यासुद्धा व्हिडिओज पहा, त्यासुद्धा नवनवीन रेसिपी ट्राय करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.